जय जिजाऊ मित्रांनो, आपण आहोत जिल्हा सोलापूर, तालुका माळशेज या ठिकाणी. आपण बघूयात, या ठिकाणी एक स्टॉल लागलेला आहे आणि उपम्याची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. या बांधवांना विचारूता की कशासाठी केलेली आहे. जय जिजाऊ मित्रांनो, काय नाव आपलं?
आज कल्याण हुलगे.
बरं बरं, पूर्ण नाव आणि पत्ता सांगाल का?
कल्याण हुलगे, राहणार गोरडवाडी, तालुका माळशिरस.
बरं बरं, आता हे जे स्टॉल लावलेलं आहे हे कशासाठी लावलेलं आहे बरं?
हे आज मुंबईला जाणाऱ्या लोकांसाठी, आंदोलनाला जी लोक चालले आहेत जरांगे साहेबांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांच्यासाठी लावलं. एक मदतीचा हात म्हणून दत्ताभाई मगर, भावी जिल्हा परिषद सदस्य यांच्यातर्फे हा बळीराजा ग्रुप यांच्यातर्फे हा स्टॉल लावलेला आहे.
बळीराजा ग्रुप आणि दत्ताभाऊ मगर यांच्यातर्फे हा स्टॉल लावलेला आलेला आहे. आणि तुम्हाला का बरं, म्हणजे कशामुळे वाटलं की आपण
आपण समाजात देणं आहे ना,
समाजाचं देणं आहे म्हणून तुम्ही जरांगे पाटलांना सपोर्ट करताय. जरांगे पाटलांचं व्हॅल्यू, महत्त्व तुम्हाला एवढं जास्त का वाटतं बरं?
आज एकटा माणूस समाजासाठी लढतोय. आज महाराष्ट्रातून आपल्या कोट्यवधी लोकसंख्या आहे, त्यातून एकटा माणूस स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उपोषण करून लढताय, तर आपण पण त्याला सपोर्ट केला पाहिजे.
म्हणजे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे जे आहेत सर्व राजकारणी असताना सुद्धा स्वतःच्या हिमतीवर लढतात, स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता.
एक प्रकारे एक देवाची त्यांच्यावरती श्रद्धा किंवा आशीर्वादच आहे देवाचा त्यांच्या. आपले एक महाराष्ट्रातील चालूच्या या 21व्या शतकातील एक छत्रपतीच्या रूपाने एक आपल्याला भेटलेला तो व्यक्तीच आहे.
म्हणजे तुम्ही त्यांना छत्रपती त्यांच्यामध्ये रूप बघता आणि आपण स्वतःला आपण त्यांचे मावळे म्हणून आपण त्यांच्यासोबत सहकार्य करायला पाहिजेत अशी आपली भावना आहे. ती तुमचीच नाही, महाराष्ट्रातील प्रत्येकाची हीच भावना आहे आणि म्हणून प्रत्येकजण आपापल्या परीनं फुल न फुलाची पाकळी अशा प्रकारे सहकार्य करत आहे आणि ह्यामुळेच मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन एवढ्या मोठ्या प्रमाणात गाजत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पैसे कुठून येतात? तर पैसे हे इथून येतात. तळागाळामधला प्रत्येक कार्यकर्ता, मग तो छोटा असो की मोठा असो, प्रत्येकजण मनोजदादाला सपोर्ट करत आहे, तो आपलं म्हणून सहकार्य करत आहे. इथं अनेक बांधव जर तुमचा तालुका जिल्हा कोणता आहे बांधवांनो? पंढरपूरमध्ये. तुमची कुठं निघाले तुम्ही सगळेजण?
मुंबई.
कशासाठी बरं?
मनोजदादाला साथ देण्यासाठी.
मनोजदादाला साथ देण्यासाठी. मनोजदादांची मागणी काय?
मागणी आहे त्यांच्या आरक्षणाची, ओबीसी मधून आरक्षण.
वा वा वा, म्हणजे आतापर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फक्त मराठा आरक्षण हा शब्द प्रचलित होता, परंतु मनोजदादा जरांगे पाटील यांनी ओबीसीमध्ये आपला हक्क आहे हे शोधलं आणि आता मात्र तळागाळातल्या प्रत्येक मराठ्याच्या तोंडावर हे शब्द आला की ओबीसीतून हक्काचं मराठा आरक्षण नक्कीच आपल्याला मिळणार आहे. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आपल्यासाठी. आणि मगर भाऊ आणि त्यांचे सहकारी यांनी जे हा स्टॉल लावला आहे त्याबद्दल तुमचे सर्वांचे अभिनंदन.
धनगर समाजाचे
आमचे हे
समाजाचा पाठिंबा द्यायला आलोय.
धनगर समाजाचे बांधव, नाव काय सांगा सर आपले?
प्राध्यापक संजय वाघमोडे.
वा वा, धन्यवाद सर. आपण या ठिकाणी मराठा आरक्षणाला सपोर्ट करण्यासाठी आलात, म्हणजे तळागाळामधला गावखेड्यातला मराठा व ओबीसी एकच आहे.
एकच आहे.
अशी आपली भावना आहे.
100%.
अजून काय सांगाल बरं या आंदोलनाविषयी तुम्ही?
या आंदोलनामध्ये आम्ही सर्व एकत्र आहोत आणि आम्हाला आरक्षण हवं आहे. आमचा एकच जातीपातीचं भांडण नाही.
जातीपातीचं भांडण.
जातीपाती.
हे भांडण जातीपातीचं नाही.
हे भांडण कोण लावते असं वाटतंय आपल्याला?
हे भांडण खरं तर आता सरकार लावते म्हणायला गेला आम्हाला.
आणि आपल्यातल्या काय विकृत
आणि विकृत बुद्धी पण आहेत काय.
विकृत बुद्धी आहेत त्या पण लावतात.
तुम्ही त्यांना काय सांगाल?
त्यांना एकच सांगेल
सांगेल की आपण योग्य तो निर्णय घ्यावा.
योग्य
चुकीच्या लोकांना साथ देऊ नये.
त्यांना मी एकच
योग्य त्या पाठीमागे उभं राहावं आपण.
चुकीच्या नक्कीच न्याय मिळेल आणि चुकीच्या व्यक्तीला साथ देऊ नये असं या बांधवांचं नाव आहे.
नक्कीच मिळेल.
ओबीसी बांधव आहेत आणि मराठा आरक्षणासाठी नव्हे, ओबीसीतून मराठा आरक्षणासाठी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्यांना सुद्धा कळालं आहे की गोरगरीब मराठ्याच्या लेकराचं फार मोठं नुकसान आत्तापर्यंत 75 वर्षामध्ये झालेलं आहे आणि आता त्यांना न्याय मिळाला पाहिजे. तुमच्या भावनांची आम्ही कदर करतो आणि तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो. एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.